स्पष्ट उक्ती आणि स्पष्ट मांडणाराच विद्यार्थी असायला पाहिजे.
सर, तर आता तुम्ही बघत असाल की खूप जण असे असतात जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, डॉक्टर, नीट, JEE अशा परीक्षेची तयारी करतात आणि त्यांचे जे आहे त्यांचा जे निकाल असतो तो 2-2 मार्कांनी कमी होतो, त्यांचा नंबर खालावतो आणि तो मग ते एवढे डिप्रेशनमध्ये जातात की ते स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न करतात किंवा काही गोळ्या खातात.
नैराश्यात येतात.
तर तुम्ही त्यांच्यासाठी काय सांगाल?
बाळांनो, मात्र खरंच हे वर्तमानपत्रात, बातम्यात, मीडियामध्ये मला पण ऐकायला येतं की मुलं डिप्रेशनमध्ये चालतात, नोकऱ्या लागत नाही किंवा कमी मार्काने मागे पडतात. पण मला खरंच सांगतो, जेव्हा जेव्हा तुम्हाला ही स्थिती येईल तेव्हा तेव्हा तुम्ही एक काम करा, जेवढे आपल्याकडे उद्योगपती झाले, समाजसुधारक होऊन गेले, त्यांचा इतिहास वाचायला सुरुवात करा. टाटा बिर्लाचा इतिहास वाचायला सुरुवात करा. खरंच टाटा बिर्ला एवढे प्रचंड श्रीमंत आहेत, मोठे आहेत, उद्योगपती आहेत, त्यांना दहावीला मार्क किती होते? सचिन तेंडुलकर एक चांगलं उदाहरण आहे तुमच्यासमोर. 12वी पास आहे का ना आहे तर किती मार्क आहेत? म्हणजे सगळ्याच गोष्टी स्पर्धा परीक्षेतूनच प्राप्त होतात असं नाही. हा प्रयत्न करा, मी करू नका असं म्हणत नाही, बिलकुल प्रयत्न करा. पण अनसक्सेस झाला, थोडे कमी मार्क पडला तर डिप्रेशन मध्ये येऊ नका. प्रचंड मार्ग मोकळे, खूप मार्ग मोकळे. अनेक उद्योगपती, अनेक संशोधक ज्यांनी बल्बचा शोध लावला त्याचे दहावीचे मार्क पहा किती आहेत. APJ Abdul कलामचे मार्क पहा किती आहेत. ते डिप्रेशन मध्ये गेलेत का? कदापि नाही. तुम्हाला जी गोष्ट आवडते ना, जो छंद तुम्ही बाळगलाय ना, त्याच्यामध्ये आपलं करिअर उभं करा. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही कोण्या पदावर आहात आणि किती पैसे तुमच्याकडे आहेत हे मेन महत्वाचं नाही. तुम्ही समाजात माणुसकीने किती वागता हे मात्र खूप महत्वाचं, खूप महत्वाचं. म्हणून आपल्यामध्ये हैवानी रूप येऊ नये, माणुसकीचं रूप यावं, सज्जनाचं रूप यावं, एवढाच प्रयत्न करा. सुसाईड करण्याचा प्रयत्न किंवा विचार डोक्यात आणणं हे खूप मूर्खपणाचं लक्षण आहे, ते नाही आहे. सगळ्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी सगळ्यांना जर सगळेच मार्क पडू लागले, सगळे जर नीट क्रॅक होऊ लागले, सगळे MBBS लागू लागले तर पेशंट कोणी व्हायचं? सगळेच इंजिनियर होऊ लागले तर घर कोणी कोणाचे बांधायचे? तर तसं नसतं, ते कमी जास्त होत असतं. त्याच्याशी आपली तुलना करू नका. तुम्हाला जे आवडतं ना त्याच्यात आपलं करिअर उभं करा. हराश किंवा नैराश्य किंवा बर्डन हे विषय सोडून द्या. मला ते नाही जमलं ना, दुसरा प्रयत्न. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक कथा आहेत, खूप आहेत. मी आज सांगायचं ठरलं तुम्हाला खूप अशा कथा आपल्या शाळेतल्या आहेत, या वर्गातल्या आहेत. काही मुलं अक्षरशः दहावीला कमी मार्क आहेत, पण त्यांचं इन्कम आणि त्यांचं स्टेटस आज खूप मोठं आहे समाजामध्ये, आमच्यापेक्षाही मोठं आहे. आपल्या या बाकावर बसणारे काही शिक्षण अधिकारी आहेत, काही हृदयरोग तज्ज्ञ आहेत, स्पेशलायझेशन आहेत, खूप लोक आहेत. हार नाही पत्करायची. तो मार्ग नाही सक्सेस झाला, दुसरा निवडा, पण आत्महत्या मात्र प्लीज कोणी करू नका. एवढंच तुम्हाला सांगायचं.
सर, टाइम देखील झालेला आहे. माझा शेवटचा एक प्रश्न आहे की आता जे विद्यार्थी आहेत, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय मूलमंत्र देसाल त्यांना?
एकच मूलमंत्र बेटा, सातत्य. हा शब्द कायमस्वरूपी डोक्यात ठेवा. जो सतत प्रयत्न करतो त्यालाच यश मिळतं. जो कधी मध्ये प्रयत्न करतो झोपेतून उठल्यासारखं, त्याला कदापि यश मिळत नाही. कुठपर्यंत सातत्याने प्रयत्न करायचा? जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत करायचा. बस, त्याचं उत्तर एवढंच आहे. जोपर्यंत ते आपल्याला अचीव होत नाही तोपर्यंत. बघा, मुंगी पाहिले तुम्ही, भिंतीवर चढताना कित्येक वेळेस पडते, हार मानते का ती? नाही. पुन्हा चढते, पुन्हा पडते, पुन्हा चढते, पुन्हा पडते. एक वेळ अशी येते ती भिंत पार करून निघून जाते. सतत प्रयत्न करा, सतत. हार एकदा हार झाली म्हणून निराश होऊन हताश होऊन बसू नका. चला, हार झाली ना, हे गोल्डन चान्स आहे, पुन्हा जा. पुन्हा हार झाली, पुन्हा गोल्डन चान्स आहे, पुन्हा जा. पुन्हा हार झाली, पुन्हा गोल्डन चान्स आहे, पुन्हा जा. एक वेळेस असं येईल ते डायमंड तुमचं होऊन जाईल. हार नाही मानायची आणि प्रयत्न कधी सोडायचे नाही, काहीही झालं तरी. पण प्रयत्न चांगल्या मार्गाने पाहिजे, चीट नक्कल वगैरे या मार्गाने नाही, फसवण्याच्या मार्गाने नाही. प्रामाणिकपणे प्रयत्न करा, यश 100% भेटतं, 100%. आज नाही तर उद्या, फरक एवढाच.
सर, तसा तर हा माझा शेवटचाच प्रश्न आहे, पण अजून एक प्रश्न आहे की आता तुम्ही बघत असाल की विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क पडते, तर विद्यार्थी डिप्रेशन जाण्याचं कारण म्हणजे मेन जे आहे की मुलीला त्यांना बर्डन टाकतात की तुला हे करायलाच हवं. मागेच एक न्यूज होती बघा की एका मुलीला नीटच्या प्रॅक्टिसच्या पेपरमध्ये कमी मार्क होते, त्यामुळे बाबांनी तिला खूप मारलं आणि तिचा शेवटी मृत्यू झाला.
बरोबर. मी पण ही बातमी वाचली, मुख्याध्यापक होते ते एका शाळेचे, नीटला तिला मार्क कमी पडले. खरं तर नीटचा रिझल्ट आता लागतोय बरं का, काल पहिली यादी लागली, त्यांनी तितकाही वेट केला नाही, फक्त स्कोर कमी आले म्हणून फॉर्म भरता येत नाही पुढचा, म्हणून वडिलांनी तिला घरात रागवलं, चुकून तिच्या डोक्यात काहीतरी लागलं, ते साहित्य ती जागेवर त्याचा प्राण गेला. मी खरंच सांगतोय, आई वडिलांनी एवढी मोठी अपेक्षा ठेवू नये. वडिलांनी किंवा आईने पहिल्यांदा स्वतःला पाहावं, माझा अभ्यास कसा होता, आणि मग पुढच्याकडून ती अपेक्षा ठेवा. अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही, पण किती ठेवावी याचा विचार मात्र आज सगळ्यांनी करण्याची गरज पडते. आपल्या लेकराची ऐपत, आपल्याला आपलं लेकरू आणि आपल्या लेकराची कुवत याचाही कुठेतरी विचार झाला पाहिजे. हा, तिच्या मागे खंबीरपणे उभे राहा.
मग ते सक्सेस असेल, अपयश असेल, काही असेल, खंबीरपणे आई वडिलांनी उभं टाकावं आणि लेकरांना सपोर्ट करावं. बाळा, तू प्रामाणिकपणे पुढे जा, आम्ही तुझ्या मागे आहोत. भलेही काही निर्णय येऊ द्या, नापास येऊ द्या, पास येऊ द्या, कमी येऊ द्या, जास्त येऊ द्या, त्यात आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही सक्षम आहोत, तू घाबरू नकोस, ही हिंमत द्यावी. पण तिच्यावरती दबाव आणू नये, दबाव तंत्र ठेवू नये. तुला हे केलंच पाहिजे आणि जर हे नसेल तर तुझं आयुष्य नाही. ही भूमिका मला वाटतं चुकीचं आहे. तुम्ही जन्म दिलात म्हणून याचा अर्थ तुम्हाला तिचा प्राण घेण्याचा अधिकार नाहीये. आपलं संविधान सांगतं, आपली घटना सांगते आणि माणुसकी सुद्धा सांगते. म्हणून आई वडिलांनी सुद्धा या ठिकाणी हे तारतम्य ठेवावं आणि मुलांनी सुद्धा जरी आई वडील बर्डन टाकत असतील तर त्यांना समजावून सांगावं आई वडिलांना की माझ्याने होते किंवा होत नाही, माझी ऐपत आहे किंवा नाही आहे. आणि जर मला ते करायचं असेल तर मला त्याचे साधन लागतात, मला मार्गदर्शन पाहिजे, माझा बेस कंप्लीट नाही आहे, हे त्यांना तुम्ही पटवून द्या. आई वडिलांचं मन परिवर्तन करा, कदाचित त्यात ते तुम्ही सक्सेस होऊ शकता. एवढे मला अपेक्षा आहे की भविष्यात अशा बातम्या मला ऐकायला भेटणार नाही.
तर खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, तुमच्याशी संवाद साधून. तसं तर मला अजून देखील प्रश्न विचारावं वाटतात, पण आता वेळ झालेला आहे आणि तुम्ही खूप छान प्रकारे उत्तर दिलेले आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो, नाही, तुमचे पण धन्यवाद.
आणि अशाच प्रकारे तुम्ही शिकवत राहावं आणि अशाच तुमच्याच प्रकारचे शिक्षक घडत राहावे आणि ज्यांनी विद्यार्थ्यांना खूप मोठ्या पदावर पोहोचवावे हीच देवाचरणी प्रार्थना.
हो.
सर, जर तुम्हाला शाळेत व कॉलेजमध्ये असताना तुम्ही किती वेळा अभ्यास करायचे, किती तास व कशा प्रकारे अभ्यास करायचे?
हा,
कारण आता खूप गोष्टी चालल्या आहेत की स्मार्ट वर्क करा, हार्ड वर्क करा आणि हार्डवर्कपेक्षा जास्त स्मार्ट वर्क करा, तर ते कसं कशा प्रकारे करायला पाहिजे?
आता प्रश्न असा आहे की खरंच हे सद्यस्थितीमध्ये तुमच्या पिढीमध्ये हे स्मार्ट वर्क आणि हार्ड वर्क अशी तुलना केली जाते. पण खरं सांगू का, मी हे दोन्ही तुलना मी करत नाही. मला हे स्मार्ट वर्क किंवा हार्डवर्कपेक्षा एकच वर्क चांगलं वाटतं, जे मला कळतं, जे मला समजतं, जे माझ्या डोक्यात राहतं ते वर्क चांगलं. चॉईस कोणतं करायचं हे जास्त त्यांना ठरवायचं. स्मार्ट वर्कमध्ये आपण काय करायलो, कृत्रिम म्हणत चाललोय, तितक्या पुरताच अभ्यास करायलो. म्हणजे आताची मुलं कशी व्हायलीत माहिती, या ठिकाणी उत्तरपत्रिकेपुरती मुलं व्हायलीत. तर मला वाटतं हे शिक्षणाचा अर्थ नाही, एज्युकेशनचा हे मिनिंग नाही आहे. फक्त मला नीट क्रॅक करायचे, नीटमध्ये मला 600 घ्यायचे, तेवढाच अभ्यास करा, ते टेक्निकली तेवढं. तुम्ही काही मशीन आहात का? मानव आहात, मनुष्य आहात. अहो, शिक्षण म्हणजे काय? सर्वांगीण विकास आहे. मग मी या भानगडीत कधी पडलोच नाही, हार्डवर्क करायचं का स्मार्ट वर्क करायचं. माझं वर्क एकच, मला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत वर्क करा. मला कळालं वर्क माझं तितक्या पुरतं त्या विषयाचं संपलं. म्हणजे मी तोपर्यंत काम करतो, तोपर्यंत शिकतो, तोपर्यंत वर्क घेतो जोपर्यंत माझ्या डोक्यात बसत नाही. मग ते कोण्याही माध्यमातून असो. माझी अभ्यास करायची पद्धत जरा वेगळी आहे. आता तुम्ही त्याला स्मार्ट म्हणून ठरवा का हार्डवर्क म्हणून ठरवा, मी 1-2 वेळेस प्रकरण वाचून घ्यायचं, अगदी एकाग्रतेनं मन लावून वाचून घ्यायचं. माझे फ्रेंड सर्कलही तसेच होतं. आणि तुम्हाला नवल वाटेल, माझा जो अभ्यासक्रम झाला तो गार्डनमध्ये झाला, अगदी विसावा गार्डनमध्ये. विसावा गार्डन माहिती आहे सगळ्यांना, तिथे माझा अभ्यास झाला. मी हार्डली 4 किंवा 4:30 वाजता गेट उघडायची वाट बघायचो. 5ला काहीतरी गेट उघडायचं विसावा संध्याकाळचं, आणि मी आणि माझा मित्र आत जायचं. जशी आम्ही एंट्री केली की आम्ही पहिलेच ठरवायचं, ए बाबा आज तू 2 धडे मला सांगणार, मी 2 धडे तुला सांगणार. आणि आम्ही अख्खं गार्डनमध्ये नुसतं गरगर गरगर फिरत होतो. लोकांना वाटायचं कदाचित मुली बघायला आलेत, मुलं बघायला आलेत, काहीतरी खायला आलेत, गोंधळ, लोकांचे तर्क वेगळे, पण त्याच्या आणि माझ्यामध्ये संवाद चालायचा फिरताना. तो मला 2 धडे शिकवायचा, मी त्याला 2 धडे शिकवायचो. डेली आम्ही 4 धड्याची चर्चा करायचो. आणि जर एखादा मुद्दा अवघड वाटला की एका बाकावर बसायचो आम्ही, कन्फ्युज झाला की एका बाकावर बसायचं आणि त्याच्यावर वादविवाद चालायचा आमचा, वादविवाद चालायचा. मी म्हणायचे हे असंच आहे, ते म्हणायचं तसंच आहे, आणि त्यातून एक सोल्युशन काढायचं आम्ही. आणि जर सोल्युशन नाही निघालं तर वेगवेगळे पुस्तकं ग्रंथालयातून घ्यायचं आणि त्याचं सोल्युशन बाहेर काढायचं. आमचा अभ्यास असा झालेला आहे, चर्चेतून झालेला आहे. आणि तो अभ्यास मला वाटतं कायमस्वरूपी डोक्यात राहतो. बीएडला असताना तर मी काय केलं होतं, सगळे प्रकरण माझ्या मुखाने जसं शिकवतात शिक्षक ना तसं मी स्वतः आवाज रेकॉर्ड करून ठेवला होता. माझी कॅसेट आहेत, आता भेटतील की नाही भेटतील घरात माहित नाही, पण खूप कालावधी झालाय. म्हणजे मी कॅसेटमध्ये रेकॉर्ड करून ठेवलं होतं. आणि रोज सकाळी 4ला जाग आली की मी ते टेप रेकॉर्डर ऑन करायचं, तांदूळ थंडीचं मस्तपैकी सगळं ऐकत बसायचं. म्हणजे मग 4, 5, 6, 2 तासात माझे मिनिमम 4 धडे होत होते, 4 ते 5 धडे होत होते ऐकून. बस फ्रेश होऊन उठायचं, स्नान करायचं, आपल्या आपल्या कामाला लागायचं. सोपं आहे टेक्निकली. आता तुमच्याकडे ते अँड्रॉइड मोबाईल आहेत, मोबाईलमध्ये तुम्ही तुमचे प्रकरण तुमच्या आवाज, आपल्या आवाजात पाहिजे मात्र, लोकांच्या आवाजात नको. लोकांच्या आवाजात युट्यूबवर प्रचंड पाऊस पडल्याने पडला या ठिकाणी, महापूर आलाय त्या लोकांचा, नकोय. आपला आवाज आपल्याला लय गोड वाटतो, ऐकावासा वाटतो, कोणाला आवडो का न आवडो आपल्याला आवडतो. म्हणून तुमच्या आवाजात रेकॉर्ड करा आणि तो नेहमी नेहमी ऐका. तुम्ही प्रयोग करा, एखादं प्रकरण रेकॉर्ड करा आणि ते 5 वेळेस ऐका, 6व्या वेळेस तुम्हाला तोंड पाठ होतं. आणखीन एक आहे अभ्यास करायचे प्रयोग, बाथरूम. खरंच लय लोकांना हसू येतं. मी स्नान करायला आज जाताना बकेट घेऊन जातानाच मी विचार करायचं, बाबा रे काय करायचं आज, काळे केस, आणि काळे केस नासी फडकेपासून सुरू करायचं, अख्खं प्रकरण डोक्यात, मनन चिंतन रवंथ करायचं, अभ्यास माझा व्हायचा. मला अभ्यास करायला असं आवडतंय.
सर, आता तुम्ही खूप ऐकलं असेल की काही काही मुलं जे असतात ते खूप अभ्यास करतात, खूप पाठांतर करतात, उलट पेपरच्या 15-15 दिवस आधी अभ्यासाला बसतात, वाचतात, पण त्यांना आठवत नाही, पेपरच्या टायमिंगमध्ये आठवत नाही. तर तुम्ही त्यांच्यासाठी काय सल्ला देणार त्यांची मदत म्हणून?
हा, ही असे प्रश्न घेऊन बरेचसे मुलं माझ्याकडे येतात, त्यातले तर 10वीचे 12वीचे येतात की सर आम्ही खूप अभ्यास करतो पण पेपरच्या दिवशी सगळं विसरून जातो.
काही केल्या होत नाही. काही काही मुलं तर म्हणतात, सर हे हँग होऊन जातं, आमचे विचार सगळे हँग होतात, व्हायब्रेट होत नाही, आम्हाला सुचतच नाही आणि प्रश्न आम्ही वाचलेल्यापैकी प्रश्नच आम्हाला येत नाही, वेगळाच प्रश्न येतो. तसं नसतं बरं बाळांनो, प्रश्न पुस्तकातलाच असतो, फक्त आपल्याला ते उमजत नाही, कळत नाही. आणि तुम्ही जे अभ्यास करताय ना सध्याला घोकंपट्टीवर तुमचा जास्त जोर आहे आणि तांत्रिक तेवढंच अभ्यास करा, तेवढंच अभ्यास करा, तर तसं नाही चालणार. तुम्हाला अगदी मुळापासून शेंड्यापर्यंत सगळं काही तुम्हाला अभ्यास करावा लागणार, ते समजून करावं लागणार आहे. समजून जर तुम्ही ते समजून केलात, त्यातला सगळा घटक मीच आहे, मी ते जगायला शिकाल. पण मी शिकवताना नेहमी म्हणतो, बा शिकू नका, जगा. आणि जो माणूस जगतो ना त्याला आठवायची गरज लागत नाही हो, आपोआप कळतं. मला सांगा, तुम्ही एखाद्या गावाला जाऊन आलात, समथिंग जे काही तुम्ही गावाला एखाद्या गेला असाल ना, गेलतात का गावाला? आता त्या गावाचं नाव घ्या, घेतलात, गाव आठवलं, शेत आठवलं, झाडं आठवले, घर आठवले, सगळं. हे कसं काय आठवतं? नाव समोर येता क्षणी, नाव घेता क्षणी हे सगळं आठवतं आपल्याला. मग हे पुस्तक काय आठवत नाही? कारण आपण जगत नाही, आपण मशीन होऊन त्याच्या मागे लागतो. तसं होऊ नका, मनाभावातून त्याच्या मागे लागा, त्याला आत्मसात करा या ठिकाणी, 100% ते आठवेल. म्हणजे याचा अर्थ घोकंपट्टी नकोय बरं काय, कृत्रिमता नकोय त्या ठिकाणी, जिवंतपणा सजीवपणा आणायचा प्रयत्न करा, 100% आठवेल या ठिकाणी. आणि कसाही प्रश्न विचारू द्या, आपली कल्पकता जागृत ठेवा, उत्तर आपोआप तुम्हाला लिहिता येईल या ठिकाणी. घाबरू नका फक्त. काही मुलं घाबरून विसरतात, काही मुलांना व्हायब्रेट होतं, आता काय करू, आता काय होतंय काय नाही. काही घाबरायची गरज नाही. आपण प्रामाणिकपणे अभ्यास केलाय ना, 100% आठवणार म्हणजे आठवणार. फक्त शिकताना मात्र त्याला शिकू नका, जगा, एवढं करा, 100% आठवेल.
सर, तुम्ही खूप चांगलं सांगलात, कारण की विद्यार्थ्यांना याची खूप जास्त मदत होते. तर सर, तुमचा आयडल कोण आहे? कारण प्रत्येकाचं कोणाचं डॉक्टर APJ Abdul Kalam असते, कोणाचं छत्रपती शिवाजी महाराज असतात, तर तुमचे कोण आहेत आयडल?
खरं तर माझे आयडल आहेत संत गाडगेबाबा, ज्या माणसाने खऱ्या अर्थाने या सगळ्याच लोकांना अंधश्रद्धेच्या मागे लागू नका, देवधर्माच्या मागे लागू नका, देव कुठे आहे तर माणसात आहे, माणसावर प्रेम करा. तसेच सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संभाजीराजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळे माझ्यासाठी आयडल आहेत. कारण या लोकांनी सगळ्यांना एकच संदेश दिला, ज्ञानेश्वरापासून सगळ्यांनी, की स्वतःला शोधायचा प्रयत्न करा. आणि ज्याला स्वतःचा शोध लागतो ना तो माणूस ग्रेट होतो, तो माणूस महान आहे, तो माणूस मोठा आहे. आपण स्वतःचा शोध कधी लावत नाही, आपण त्या दगडाचा शोध लावायला प्रयत्न करतो. आणि दगडाला अंतःकरण नाही, दगडाचा कधी शोध लागत नाही. खूप लोकांनी प्राचीन काळापासून सांगितलं, पण ते आपल्याला समजलंच नाही. संत गाडगे बाबा, त्यांना डेबू म्हणतात, आठवतं का सगळ्यांना? मला डेबू खूप आवडतं. तसं लहानपणीच्या गोष्टी, कथा, साने गुरुजीच्या गोष्टी, कथा. साने गुरुजी पण माझे खूप मोठे आयडल आहेत, खूप आयडल. मी या लोकांना आदर्श मानतो. आणि जेव्हा जेव्हा मी समाजात वागतो, इतरांशी वागतो ना, तर मला असं वाटतं की मी डेबूसारखा वागायला पाहिजे, डेबूसारखा विचार करायला पाहिजे, साने गुरुजीसारखा विचार करायला पाहिजे. त्यांच्या विचारांच्या, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी पण समाजामध्ये राहिलं पाहिजे. म्हणून ही दोन व्यक्ती माझ्यासाठी खूप महत्वाची, साने गुरुजी असतील किंवा डेबू असेल.
सर, तुम्ही खूप छान शिकवता आणि ते जे की विद्यार्थ्याच्या मनात बसते, डोक्यात बसते. तर तुम्हाला काय वाटते की शिक्षकांनी कशा प्रकारे शिकवायला पाहिजे की जेणेकरून कोणताही टॉपिक असो, कोणताही विषय असो, ते विद्यार्थ्यांच्या डोक्यात बसावा? कसा शिक्षक असायला पाहिजे?
मला एक वाटतं, अध्यापनाच्या तीन पायऱ्या मी वारंवार सांगत असतो, line to line, between the line and behind the line. त्या प्रकरणाच्याही पाठीमागे जाऊन दडलेलं जेव्हा आपण मुलांना सांगतो तेव्हा ते अध्यापन खरं. पण खरं अध्यापन कोणतं माहितीये का? जर मी शिकवत असेल आणि सगळे चेहरे मला हसरे दिसत असतील ना, तर मी समजून घेतो आज मला मी जिंकलो. म्हणजे मुलांचे चेहरे फुलले पाहिजे. आणि मुलांचे चेहरे कधी फुलतात माहिती? जेव्हा त्यांच्या मनाला पडतं, हृदयाला पडतं, तेव्हा ते होतात. एखादा समजा आपण काहीतरी बोललो, पुढच्या ते आवडले की ते खतखत खतखत असतं, त्याला हस म्हणायची गरज नाही, चेहरे आपोआप फुलतात. आणि ज्यावेळेस मुलांचे चेहरे फुलतात ना, मला क्लिक होतं, मला सिग्नल भेटून जातं, अरे आपलं प्रकरण आज करेक्ट जागी गेलं. ई हृदय ते ती हृदय पोहोचवता ज्याला येतं तो खरा शिक्षक. दगडाला पोहोचवता येत नाही कारण दगडाला हृदय नसतं, आणि दगडाने दगडाला पोहोचवता येत नाही कारण याही दगडाला हृदय नसतं. म्हणून दोन्ही समोरचे माणसं हृदयवाले असायला पाहिजे, दोन्ही जिवंत असायला पाहिजे. त्या मुलांची पातळी पहा आणि अध्यापन करा, त्याला एकरूप करा. तो बाल आहे, तो लहान आहे, तो कुणीकडे भटकेल, त्याला एकत्र आणायला सुरुवात करा. आणि तो कधी येतो? त्याची नाळ जेव्हा आपल्याशी बांधल्या जाते तेव्हा येतो. म्हणून त्या प्रकरणाची सुरुवात आणि त्या प्रकरणाचा शेवट असा करा की तो मुलगा आपल्याशी खेळत असला पाहिजे, आपल्या विचारांशी, शब्दांशी एकरूप झाला पाहिजे. जर तो होत असेल ना, तर ते अध्यापन 100% सक्सेस आहे. आणि जर तो होत नसेल तर मग गुरुजी कुठेतरी कमी पडले असा मानणाऱ्यापैकी मी आहे. विद्यार्थी कुठंच कधी कमी पडत नाहीत हेच मानणारा मी आहे. विद्यार्थी सगळे इक्वल असतात, सेम असतात. म्हणून मुलांना काय म्हणतात? देवाघरची फुलं म्हणतात या ठिकाणी. मग ते गुरुजींना स्वतःला बदलायला पाहिजे.
सर, विद्यार्थी कसा असला पाहिजे?
विद्यार्थी विद्यार्थ्यासारखाच असायला पाहिजे. त्याने मोठ्या माणसासारखा वागू नये. भले गुरुजी म्हणतात शांत बस, आगाऊपणा करू नको, हे म्हणण्याचा भाग झाला. हे आगाऊपणा न करणारे माणसं मोठी.
हे विद्यार्थी आहेत, त्यांनी आगाऊपणा केला पाहिजे, बिलकुल केलं पाहिजे. त्यांनी अगदी लहान मुलासारखंच वागलं पाहिजे, टिंगल टवाळणी केली पाहिजे, नाव बोटं ठेवली पाहिजे, सगळं सगळं केलं पाहिजे या लोकांनी. अहो याला आकार येईल तेव्हा येईल, पण हे आयुष्याने जगलं पाहिजे. म्हणजे विद्यार्थी हा असाच असायला पाहिजे. जे विद्यार्थ्यात गुण असतात, हट्टीपणा, जिद्दीपणा, खोडसाळपणा किंवा या ठिकाणी हे असं, पण हे सगळं असताना एक गोष्ट असायला पाहिजे, पुढचा व्यक्ती कसा आहे, काय बोलतो ते समजून घेण्याची वृत्ती पण असायला पाहिजे आणि त्या व्यक्तीला काय अपेक्षित आहे तसे उत्तर देण्याची ताकदही असायला पाहिजे. अगदी स्पष्ट बोलणार असायला पाहिजे, आतल्या दाबून ठेवणारा नसायला पाहिजे. खरं असो, खोटं असो, चुकीचं असो, जे आहे ते समोर बोलणार असायला पाहिजे. सर मला एवढं येतं आणि हेच आहे, चुकीचं वाटतं तर मला दुरुस्त करा. स्पष्ट उक्ती आणि स्पष्ट मांडणाराच विद्यार्थी असायला पाहिजे.
सर, तर आता तुम्ही बघत असाल की खूप जण असे असतात जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, डॉक्टर, नीट, नीट, JEE अशा परीक्षेची तयारी करतात आणि त्यांचे जे आहेत त्यांचा जे निकाल असतो तो 2-2 मार्कांनी कमी होतो, त्यांचा नंबर घालवतो आणि तो मग ते एवढे डिप्रेशनमध्ये जातात की स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न करतात किंवा काही गोळ्या खातात.
नैराश्यात जातात.
तर तुम्ही त्यांच्यासाठी काय सांगाल?
बाळांनो, मात्र खरंच हे वर्तमानपत्रात, बातम्यात, मीडियामध्ये मला पण ऐकायला येतं की मुलं डिप्रेशनमध्ये चालतात, नोकऱ्या लागत नाही किंवा कमी मार्काने मागे पडतात. पण मला खरंच सांगतो, जेव्हा जेव्हा तुम्हाला ही स्थिती येईल तेव्हा तेव्हा तुम्ही एक काम करा, जेवढे आपल्याकडे उद्योगपती झाले, समाजसुधारक होऊन गेले, त्यांचा इतिहास वाचायला सुरुवात करा. टाटा बिर्लाचा इतिहास वाचायला सुरुवात करा. खरंच टाटा बिर्ला एवढे प्रचंड श्रीमंत आहेत, मोठे आहेत, उद्योगपती आहेत, त्यांना दहावीला मार्क किती होते? सचिन तेंडुलकर एक चांगलं उदाहरण आहे तुमच्या समोर. 12वी पास आहे का ना आहे तर किती मार्क आहेत? म्हणजे सगळ्याच गोष्टी स्पर्धा परीक्षेतूनच प्राप्त होतात असं नाही. हा प्रयत्न करा, मी करू नका असं म्हणत नाही, बिलकुल प्रयत्न करा, पण अनसक्सेस झाला, थोडे कमी मार्क पडला तर डिप्रेशन मध्ये येऊ नका. प्रचंड मार्ग मोकळे, खूप मार्ग मोकळे. अनेक उद्योगपती, अनेक संशोधक ज्यांनी बल्बचा शोध लावला त्याचे दहावीचे मार्क पहा किती आहे. APJ Abdul कलामचे मार्क पहा किती आहे. ते डिप्रेशन मध्ये गेलेत का? कदापि नाही. तुम्हाला जी गोष्ट आवडते ना, जो छंद तुम्ही बाळगलाय ना, त्याच्यामध्ये आपलं करिअर उभं करा. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही कोण्या पदावर आहात आणि किती पैसे तुमच्याकडे आहेत हे मेन महत्वाचं नाही. तुम्ही समाजात माणुसकीने किती वागता हे मात्र खूप महत्वाचं, खूप महत्वाचं. म्हणून आपल्यामध्ये हैवानी रूप येऊ नये, माणुसकीचं रूप यावं, सज्जनाचं रूप यावं, एवढाच प्रयत्न करा. सुसाईड करण्याचा प्रयत्न किंवा विचार डोक्यात आणणं हे खूप मूर्खपणाचं लक्षण आहे, ते नाही आहे. सगळ्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी सगळ्यांना जर सगळेच मार्क पडू लागले, सगळे जर नीट क्रॅक होऊ लागले, सगळे MBBS लागू लागले तर पेशंट कोणी व्हायचं?
सगळेच इंजिनियर होऊ लागले तर घर कोणी कोणाचे बांधायचे? तर तसं नसतं, हे कमी जास्त होत असतं. त्याच्याशी आपली तुलना करू नका. तुम्हाला जे आवडतं ना त्याच्यात आपलं करिअर उभं करा. हराश किंवा नैराश्य किंवा बर्डन हे विषय सोडून द्या. मला ते नाही जमलं ना, दुसरा प्रयत्न. अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक कथा आहेत, खूप आहेत. मी सांगायचं तर तुम्हाला खूप अशा कथा आपल्या शाळेतल्या आहेत, या वर्गातल्या आहेत. काही मुलं अक्षरशः दहावीला कमी मार्क आहेत, पण त्यांचं इन्कम आणि त्यांचं स्टेटस आज खूप मोठं आहे समाजामध्ये, आमच्यापेक्षाही मोठं आहे. आपल्या या बाकावर बसणारे काही शिक्षण अधिकारी आहेत, काही हृदयरोग तज्ञ आहेत, स्पेशलायझेशन आहेत, खूप लोक आहेत. हार नाही पत्करायची. तो मार्ग नाही सक्सेस झाला, दुसरा निवडा, पण आत्महत्या मात्र प्लीज कोणी करू नका. एवढंच तुम्हाला सांगायचं.
सर, टाइम देखील झालेला आहे. माझा शेवटचा एक प्रश्न आहे की आता जे विद्यार्थी आहेत, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय मूलमंत्र देसाल त्यांना?
एकच मूलमंत्र बेटा, सातत्य. हा शब्द कायमस्वरूपी डोक्यात ठेवा. जो सतत प्रयत्न करतो त्यालाच यश मिळतं. जो कधी मध्ये प्रयत्न करतो झोपेतून उठल्यासारखं, त्याला कदापि यश मिळत नाही. कुठपर्यंत सातत्याने प्रयत्न करायचा? जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत करायचा. बस, त्याचं उत्तर एवढंच आहे. जोपर्यंत ते आपल्याला अचीव होत नाही तोपर्यंत. बघा, मुंगी पाहिले तुम्ही, भिंतीवर चढताना कित्येक वेळेस पडते, हार मानते का ती? नाही. पुन्हा चढते, पुन्हा पडते, पुन्हा चढते, पुन्हा पडते. एक वेळ अशी येते ती भिंत पार करून निघून जाते. सतत प्रयत्न करा, सतत. हार, एकदा हार झाली म्हणून निराश होऊन हताश होऊन बसू नका. चला, हार झाली ना, हे गोल्डन चान्स आहे, पुन्हा जा. पुन्हा हार झाली, पुन्हा गोल्डन चान्स आहे, पुन्हा जा. पुन्हा हार झाली, पुन्हा गोल्डन चान्स आहे, पुन्हा जा. एक वेळेस असे ते डायमंड तुमचं होऊन जाईल. हार नाही मानायची आणि प्रयत्न कधी सोडायचे नाही, काहीही झालं तरी. पण प्रयत्न चांगल्या मार्गाने पाहिजे, चीट नक्कल वगैरे या मार्गाने नाही, फसवण्याच्या मार्गाने नाही. प्रामाणिकपणे प्रयत्न करा, यश 100% भेटतं, 100%. आज नाही तर उद्या, फरक एवढाच.
सर, तसा तर हा माझा शेवटचाच प्रश्न आहे, पण अजून एक प्रश्न आहे की आता तुम्ही बघत असाल की विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क पडते, तर विद्यार्थी डिप्रेशनमध्ये जाण्याचं कारण म्हणजे मेन जे आहे की मुलीला त्यांना बर्डन टाकतात की तुला हे करायलाच हवं. मागेच एक न्यूज होती बघा की एका मुलीला नीटच्या प्रॅक्टिसच्या पेपरमध्ये कमी मार्क होते, त्यामुळे बाबांनी तिला खूप मारलं आणि तिचा शेवटी मृत्यू झाला.
बरोबर. मी पण ही बातमी वाचली, मुख्याध्यापक होते ते एका शाळेचे, नीटला तिला मार्क कमी पडले. खरं तर नीटचा रिझल्ट आता लागतोय बरं का, काल पहिली यादी लागली. त्यांनी कुठलाही वेट केला नाही, फक्त स्कोर कमी आले म्हणून फॉर्म भरता येत नाही पुढचा, म्हणून वडिलांनी तिला घरात रागवलं, चुकून तिच्या डोक्यात काहीतरी लागलं ते साहित्य, ती जागेवर त्याचा प्राण गेला. मी खरंच सांगतोय, आईवडिलांनी एवढी मोठी अपेक्षा ठेवू नये.
वडिलांनी किंवा आईने पहिल्यांदा स्वतःला पाहावं, माझा अभ्यास कसा होता, आणि मग पुढच्याकडून ती अपेक्षा ठेवा. अपेक्षा ठेवणं चुकीचं नाही, पण किती ठेवावी याचा विचार मात्र आज सगळ्यांनी करण्याची गरज पडते. आपल्या लेकराची ऐपत, आपल्याला आपलं लेकरू आणि आपल्या लेकराची कुवत याचाही कुठेतरी विचार झाला पाहिजे. हा, तिच्या मागे खंबीरपणे उभे राहा. मग ते सक्सेस असेल, अपयश असेल, काही असेल, खंबीरपणे आई वडिलांनी उभं टाकावं आणि लेकरांना सपोर्ट करावं. बाळा, तू प्रामाणिकपणे पुढे जा, आम्ही तुझ्या मागे आहोत. भलेही काही निर्णय येऊ द्या, नापास येऊ द्या, पास येऊ द्या, कमी येऊ द्या, जास्त येऊ द्या, त्यात आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, आम्ही सक्षम आहोत, तू घाबरू नकोस, ही हिंमत द्यावी. पण तिच्यावरती दबाव आणू नये, दबाव तंत्र ठेवू नये. तुला हे केलंच पाहिजे आणि जर हे नसेल तर तुझं आयुष्य नाही. ही भूमिका मला वाटतं चुकीचं आहे. तुम्ही जन्म दिलात म्हणून याचा अर्थ तुम्हाला तिचा प्राण घेण्याचा अधिकार नाहीये. आपलं संविधान सांगतं, आपली घटना सांगते आणि माणुसकी सुद्धा सांगते. म्हणून आई वडिलांनी सुद्धा या ठिकाणी हे तारतम्य ठेवावं आणि मुलांनी सुद्धा जरी आई वडील बर्डन टाकत असतील तर त्यांना समजावून सांगावं आई वडिलांना की माझ्याने होते किंवा होत नाही, माझी ऐपत आहे किंवा नाही आहे, आणि जर मला ते करायचं असेल तर मला त्याचे साधन लागतात, मला मार्गदर्शन पाहिजे, माझा बेस कंप्लीट नाही आहे, हे त्यांना तुम्ही पटवून द्या. आई वडिलांचं मन परिवर्तन करा, कदाचित त्यात ते तुम्ही सक्सेस होऊ शकता. एवढे मला अपेक्षा आहे की भविष्यात अशा बातम्या मला ऐकायला भेटणार नाही.
तर खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, तुमच्याशी संवाद साधून. तसं तर मला अजून देखील प्रश्न विचारावं वाटतात, पण आता वेळ झालेला आहे आणि तुम्ही खूप छान प्रकारे उत्तर दिलेले आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हो, नाही, तुमचे पण धन्यवाद.
आणि अशाच प्रकारे तुम्ही शिकवत राहावं आणि अशाच तुमच्याच प्रकारचे शिक्षक घडत राहावे आणि ज्यांनी की विद्यार्थ्यांना खूप मोठ्या पदावर पोहोचवावे हीच देवाचरणी प्रार्थना.